नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेले 600 क्विंटल, किमान दर आहे 3510 रुपये, कमाल दर आहे 4040, सर्वसाधारण दर आहे 3775 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेले 560 क्विंटल, किमान दर आहे 3600, कमाल दर आहे 4050, सर्वसाधारण दर आहे 3937 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले 34 क्विंटल, किमान दर आहे 3895 क्विंटल, कमाल दर आहे 4005, सर्वसाधारण दर आहे 3990 रुपये. बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेले 75 क्विंटल, किमान दर आहे 3900 रुपये, कमाल दर आहे 3900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 3900 रुपये.